नमस्कार मी पंजाब डक बुलढाण्याकडे आता तेवीस चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष घेतला मग राज्यात काय परिस्थिती राहणार आहे तर राज्यात देखील समजा बावीस तारखेपासून उद्यापासून बावीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा जे बावीस ऑक्टोबर पासून ते सत्तावीस ऑक्टोबरचा जे पाऊस पडणार आहे ते मात्र सगळ्यात जास्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे तिकडे जास्त पडणार आहे मग सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झाला यवतमाळ जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झाला जालना जिल्हा झाला सोलापूर जिल्हा सांगली सातारा कोल्हापूर त्याच्यानंतर अहिल्यानगर पुणे ह्या मला जरा जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे राज्यातलं सांगायचं झालं तर बावीस ऑक्टोबरपासून ते सत्तावीस ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विकुरलेला पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे माझ्या शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना था झाडाखाली थांबव नका या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगू तर त्या सुरुवातीला काय होणार नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू नांदेड जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं जालना जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं त्याच्यानंतर इकडं बीड जिल्हा इकडं धाराशिव सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा वेगवेगळ्या भागात पावसाची हजेरी असणार आहे सर्वदूर काय पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग सांगायचं झालं तर हा पाऊस राज्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात या पावसाचं थोडं स्वरूप जास्त असणार आहे आणि काय काही जिल्ह्यात काय काय भागात थोडं जास्त पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर इकडे जळगाव नाशिक धुळे तिकडल्या भागात ह्या दोन तीन दिवसात म्हणजे बावीस ते पंचवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडं काही ठिकाणी ढगाळ वातावरण होईल तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर त्या पट्ट्यामध्ये म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भात एवढा काही पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष कशामुळे इकडे इकडल्या मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रात कशामुळे पाऊस पडणार आहे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू केरळ इकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपण सीमाच्या लगत असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्याला काही काही भागात तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर पाऊस पुन्हा काय होणार आहे या पंचवीसच्या नंतर मध्ये जळगाव जिल्हा उत्तर महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा इकडे अकोला हे बोर्ड बुरामपूर ह्या पट्ट्यामध्ये अठ्ठावीसच्या नंतर थोडी थोडी थंडीला देखील सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यात मात्र भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान वेगवेगळ्या भागात असणार आहे सर्व दूर काय पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्यांची कोरोडाऊची शेतकरी ज्यांची पेरणी आहे तर तुम्ही पेरणी करू शकता माझी शेतकऱ्याला विनंती की कोरोडाऊ शेतकऱ्यांनी चना पेरल्याच्या नंतर काय करायला पाहिजे त्याच्या पेरणी केल्याच्यानंतर हलक्या हाताने त्याला रोटायटर करा हलक्या हाताने जर रोटायटर केलं ना काय होतं की तुमच्या त्या काय होतं डुक्कर जे असतात ते काय करतात पेरणी उगवताना म्हणजे पेरणी केल्यापासून चौथ्या दिवशी मात्र ते हार्बर उकरून खाता जर तुम्ही रोटायटर केलं तर ते झाकून जातात त्या डुकराला लक्षात येत नाही म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर काय पडणार नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या शेतकऱ्याला परत सांगतो की राज्यात बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यानचा पाऊस सर्व दूर काय पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जसं पेरणीचं नियोजन करू शकता ज्यांना पेरायचं तुम्ही पेरू शकता कारण की ज जमिनीतली ओल हाडकाल्यावर शेतकऱ्याचा पुन्हा उळगत नसता म्हणून शेतकऱ्यांनी पेरणी करायला काही हरकत नाही धन्यवाद